आताच केदार साठे यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मंडणगड पोलीस ठाण्याच्या कार्यपद्धतीवरती त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत आणि एक घटनाक्रम आहे मारहाणीच्या संदर्भामध्ये त्यांनी पोलिसांना म्हणजे हे चुकीच्या पद्धतीने झालं आहे असा त्यांचा आरोप झालेला आहे. तर त्याबद्दल आपलं पोलीस ठाण्याची नेमकी भूमिका काय आहे किंवा काय म्हणणं आहे?
आत्ताच मला त्यांचं शिष्टमंडळ येऊन भेटलं होतं. त्यांनी त्या घटनेबद्दल माझ्याकडे विचारपूस केली. त्यांना मी सांगितलं होतं त्या घटना जी घडली ती महिलाच्या संदर्भातलं होते आणि थोडं आक्षेपार्ह वाटलं म्हणून मी त्यांना चौकशीसाठी बोलवलं होतं. ते सांगतात त्याप्रमाणे मी त्यांनाही ती गोष्ट सांगितली की अशा अशा प्रकारे घडलेली आहे म्हणून. आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या पोलिसांकडून काही चुकीचं झालेलं नाही, त्यांना कोणाला मारहाण वगैरे काही झालेली नाही.
त्यांचं असं एक म्हणणं होतं की काही दिवस पोलीस ठाण्याच्या वतीने त्या मुलाला त्रास देण्यात येतो किंवा असं थेट टार्गेट केलं जात आहे.
नाही, नाही, टार्गेट करायचा प्रश्न येत नाही आहे. एखादी घटना लेडीज संदर्भात घडली तर त्या व्यक्तीला पोलिसांना बोलावलं पाहिजे एक प्रिव्हेन्शन म्हणून, किंवा त्या मुलीच्या त्या मुलाच्या पण याच्यासाठी की त्याला ते थोडंसं समजलं पाहिजे की अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे म्हणून ते. आणि महिला संदर्भातलं असल्यामुळे त्याला फक्त चौकशीसाठी बोलवलं होतं. बाकी त्याला काही कोणी काही केलेलं नाही आहे, कुठली मारझोड वगैरे झालेली नाही. ते जे ॲलिगेशन करतात ते चुकीचे आणि खोटे आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.